ती गरके कसं खातंय, गरके उतरायचं ठेवून ती गरके खातच आलं खरं आलं. असं एक मोठं तिथं पद दगड आहे, त्या दगडावर येऊन टच झालं. टच झालं की ती कलटी खाली, कलटी खाली की स्फोट झाला.
हं.
स्फोट झाला की मोठ्याने आरडले की आमचं मालक तिथंच होतं. ती बी माझ्या मागं पळाला. आम्ही पळतच धावत घेतलं तिकडं. पण आम्ही धाव घेताना ती पार्ट असं मोठं ते स्फोट होत होत सगळं पार्ट चाक ही त्याची आमच्या भोवतानी पडायला लागली.
हं.
पण आम्हाला वाटतं आमच्याच अंगावर येऊन पडतात का, तरी काहीच वाटलं नाही त्या क्षणाला आम्हाला. आम्ही त्यात माणसं असलेले जगत्यान म्हणून ह्या हिशोबावर आम्ही पुढे गेलो.
त्यात इंधन ही भरभर भडका झालेला आणि त्याचे क्रॅश झाल्यामुळे त्याचं पार्ट लांब लांब येऊन पडत, त्यामुळे लोक पण बा जवळच जात नाही.
हं. हं.
पाहिलं पण ते ओळखूच येत नव्हतं कोण आहे
अच्छा.
ते. बॉडी ही सरून आम्ही पूर्ण बघितलं, फक्त ते आपल्याला हेच दादा आहेत का दुसरं कोण आहे काय सांगता येत नाही.
हं. तुम्ही नेमकं काय बघितलं त्यावेळेस, तुम्ही काय करत होते बरं?
मी इथं वाटवच उभा होती, मुलं शाळेत चालली होती, मुलं हलून गेली आणि मग पाच मिनिट इथं थांबली.
हं.
विमान मोठं आलं म्हणून माणसाला उत्सुकता चढते ना बघायसाठी, म्हणून मी अशीच उभा राहिली तिकडं बघ. तर ती ती गरके कसं खातंय, गरके उतरायचं ठेवून ती गरके खातच आलं खरं आलं. असं एक मोठं तिथं पद दगड आहे, त्या दगडावर येऊन टच झालं. टच झालं की ती कलटी खाली, कलटी खाली की स्फोट झाला.
हं.
स्फोट झाला की मोठ्याने आरडले की आमचं मालक तिथंच होतं. ती बी माझ्या मागं पळाला. आम्ही पळतच धावत घेतलं तिकडं. पण आम्ही धाव घेताना ती पार्ट असं मोठं ते स्फोट होत होत सगळं पार्ट चाक ही त्याची आमच्या भोवतानी पडायला लागली.
हं.
पण आम्हाला वाटतं आमच्याच अंगावर येऊन पडतात का, तरी काहीच वाटलं नाही त्या क्षणाला आम्हाला. आम्ही त्यात माणसं असलेले जगत्यान म्हणून ह्या हिशोबावर आम्ही पुढे गेलो. पण काहीच त्यात उपयोग नव्हता, सगळी जळून खाक झाली होती.
कशी म्हणजे अपघात नेमका कशा प्रकारे झाला? सुरुवातीला ते प्लेन कसं आलं, नंतर कशा प्रकारे लँड करायला बघतो? कारण अ, अ, जी पट्टी आहे, रनवे तो जवळच आहे.
जवळच आहे गेलतं की, पण तिथं थांबलंच नाही ती. नंतर असं आलं चक्कर मारून <clears throat> गावाकडून आल्यानंतर अं, हिथं आले या तारेच्या वरती गरकी खाल्ली एक गरकी खाल्ल्याबरोबर अं, वर जायचं ती आड्याला सरलं.
हं. हं.
आड्या सरल्याबरोबर अं, दगड होता, त्या दगडावर असं असं उ उलटं झालं. उलटं झालं की ते खाली कलटी झाली. कलटी खाल्ली की ते स्फोट झाला. स्फोट झाला की मी मोठ्याने आरडले. आरडल्याबरोबर ते बी आलं पळत. आम्ही सगळीच धाव घेतली तिकडं. पण तोपर्यंत जाळ असं लय मोठा झाला. ते असं बघण्यासारखं असं दृश्य होतं, लयच मोठा.
हं.
तोपर्यंत तिकडून आले लोक, पण ते काही इजू शकलीच नाहीत ना लवकर, अर्ध्या तासाने.
हं. हं. ॲम्ब्युलन्स आणि अ, फायर ब्रिगेड गाडी किती वेळात आली बरं?
विमानतळात दहाच मिनिटात आली विमानतळात.
हं. तुम्हाला वाटलं होतं त्यात अजित पवार असतील?
नाही, आम्हाला माहिती बी नव्हतं.
हं.
जे नंतर टाकल्यानंतर कळालं की दा दादाच होतं म्हणून.
हं.
बँकेत हे नेलं झाकायसाठी, उचलण्यासाठी, आणि मग ॲम्ब्युलन्समध्ये घातलं. म्हणली कोण होतं, कोण होतं, दादा होतं, दादा होतं म्हणून कळलं.
म्हणजे जेव्हा इथून घेऊन गेले त्यावेळेसही माहीत नव्हतं, समजत नव्हतं.
नव्हतं, समजतच नव्हतं. कुणाला काही विचारायचं का समजत नव्हतं. सगळेच घाबरले होते. सगळ्यांच्या पोलिसांच्या बी डोळ्यातने अश्रू होतं ते काढताना.
हं.
बाहेर. दोन साईडला होते, आत चार होते. ट्रॅक्टरने ओढून काढलं मग आमचा ट्रॅक्टरने.
हं, हं. अ, दादा, तुमचं नाव काय आणि इथे नेमका अपघात कसा घडला? तुम्ही स्वतः प्रत्यक्षदर्शनी होते, काय घडलं नेमकं?
माझं नाव राहुल आठवळे.
हं. मोठ्याने.
राहुल आठवळे.
हं.
इथे विमान क्रॅश झालेलं आहे.
हां.
ते विमान आलं, थोडं थोडं असं होत खाली पडलं आणि पोट झाला.
हं. हं.
पोट झाल्यानंतर त्याच्यात काही लोक ही ज जळून खाक झाले आणि ते आम्ही विजायचा ह्याचा प्रयत्न केला, पण काय ते आग इतकी होती की लोक जवळ जाऊ शकत नाही.
हं. हां. हं.
आणि ते बॉड्या ही जळून खाक झाल्या, पण अग्निशामक ही आले, ॲम्ब्युलन्स ही पण आले, पण ते बी काय लोक वाचवू शकत नाही.
हं. हं.
त्याच्यामुळे ती घटना भयंकर घटना.
बरं, कशा प्रकारे प जे प्लेन होतं ते क्रॅश झालं बरं?
आता ते काय कर करता येत नाही ना. आता ते वैमानिक चुकी आहे का आपले, त्यांचं काय आहे काय सांगता येत नाही.
हां. हं. अ, तुम्हाला कधी समजलं असं काही आवाज अ, तुम्ही
आम्ही लाईव्ह बघत होतो, पडत होतं ते.
हां, तुम्ही लाईव्ह बघत होते प्रत ओके.
हो, आम्ही इथंच होतो. हम्म.
मग अ, जेव्हा क्रॅ प्लेन क्रॅश झालं त्यावेळेस ॲम्ब्युलन्स असेल, अग्निशमन दल असेल, हे किती वेळात आलं, काय झालं?
ॲम्ब्युलन्स हे पाच मिनिटात आले.
हां.
अग्निशामक बी त्यांच्याबरोबरच आलेलं, पण पाणी त्यात कमी होत थोडं, त्याच्यामुळे विझवू शकलेच नाही.
हं. हं. बरं. अ, जेव्हा स्फोट झाला तेव्हा आजूबाजूचा परिसर म्हणजे कसा अ, हे झाला होता बरं? आगा
मोठणी भरपूर जा जाग्यावर जळालं आहे सगळं.
हं.
त्यात इंधन ही भरभर भडका झालेला वारा आणि त्याचे क्रॅश झाल्यामुळे त्याचं पार्ट लांब लांब येऊन पडत होतं, त्यामुळे लोक पण बा जवळच जात नव्हते.
हं. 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 बरं. अ, तुम्हाला कधी समजलं बरं त्याच्यात अजित पवार होते म्हणून?
ते बॉडी ही नेल्यावर आम्हाला कळलं की अजितदादा आहे.
तुम्ही पाहिलं?
पाहिलं पण ते ओळखूच येत नव्हतं कोण आहे
अच्छा.
ते. बॉडी ही सरून आम्ही पूर्ण बघितलं, फक्त ते आपल्याला हेच दादा आहेत का दुसरं कोण आहे काय सांगता येत नाही.
हं. हं.